व्हिडिओ बनवायला पण वेळ मिळत नाही, कारण की जेव्हा पण एखादा व्हिडिओ बनवायचा असतो त्यामध्ये रेकॉर्डिंग करायचं, एडिटिंग करायचं, नंतर अपलोडिंग करायचं. नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात सर्वजण? तर खूप दिवसानंतर व्हिडिओ येतो आहे. आता तुम्हाला पण समजलेलं असेल की जवळजवळ 1-2 महिना झालेला असेल कोणताही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झाला नाही. तर त्याचं कारण आहे बघा, मी प्रत्येक वेळेला ही गोष्ट तुम्हाला सांगतच असतो की माझा व्हिडिओ का येत नाही आहे. माझा एक दुसरा चॅनल शेअर मार्केटचा दीपटेक नावाने, त्यावरती मी जास्त काम करत असतो, त्यामुळे ह्या चॅनलवरती मला लक्ष द्यायला वेळच मिळत नाही. व्हिडिओ बनवायला पण वेळ मिळत नाही, कारण की जेव्हा पण एखादा व्हिडिओ बनवायचा असतो त्यामध्ये रेकॉर्डिंग करायचं, एडिटिंग करायचं, नंतर अपलोडिंग करायचं, खूप वेळ त्यामध्ये जात असतो. त्यामुळे दोन चॅनलवरती काम करणं शक्य होत नसतं. पण मी ठरवलेलं होतं की 2024 वर्ष जे असणार या वर्षामध्ये मी ह्या चॅनलवरती पण काम करण्याचा प्रयत्न करेल. फक्त याच्यामध्ये जो कंटेंट असणार चॅनलचा तो बदलणार. आणि एक गोष्ट अजून सांगायची की आपलं जे चॅनलचं नाव आहे आता ते आहे दीपक आहेर व्लॉग, तर ते नाव पण आता चेंज होणार. म्हणजे आजच्या दिवशी तुम्हाला इथं दिसत असेल दीपक आहेर व्लॉग, पण ते नाव उद्यापासून चेंज झालेलं असेल. ते नाव पण मी थोड्या वेळात तुम्हाला सांगणारच आहे की चॅनलचं नाव कोणतं असणार आणि चॅनलवरती कोणता कंटेंट असणार, म्हणजे कोणते व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होतील ते पण मी तुम्हाला सांगणारच आहे. तसं माझा जास्त वेळ जो जात असतो शेअर मार्केटच्या चॅनलवरती, कारण की तिथे कंटेंटची कमी नसते. तिथं कंटेंट माझ्याजवळ खूप असतो, कोणताही एक टॉपिक पकडून मी तिथे व्हिडिओ बनवू शकतो ताबडतोब, त्यामुळे त्या ठिकाणी कंटेंटची कमी नाही. पण मला व्लॉग बनवायचा आहे, मला घराच्या बाहेर पडावं लागणार आणि ते शक्य नाही आहे. माझा पूर्ण वेळ जो असतो घरीच जात असतो शेअर मार्केटमध्ये, त्याच्यामध्ये काम करण्यामध्ये वेळ जात असतो, क्लास घेणं, लाईव्ह स्ट्रीमिंग असतात यूट्यूबवरती ते घेणं, त्यामुळे मला शक्य नसतं त्या गोष्टी. त्यामुळे नवीन वर्षामध्ये म्हणजे ह्या 2024 वर्षामध्ये मी एक प्लॅन केलेला आहे की आपला जो चॅनल असणार त्याचं नाव पण चेंज. आता दीपक आहेर ब्लॉग म्हटल्यावरती काय, तो ब्लॉगिंगचा चॅनल झाला, तिथे ब्लॉग तर मी बनवतच नाही आहे. मग त्यापेक्षा आपण जर त्याचं नाव चेंज केलं, आपलं नाव जर वेगळं असेल चॅनलचं, तर आपण तिथे दुसरा कंटेंट टाकू शकतो. जसं आपलं भारत देशामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा बाहेरच्या देशामध्ये काही घडामोडी होत असतात, त्यांचे व्हिडिओ मी बनवून टाकू शकतो. त्यानंतर आपल्या आरोग्याशी संबंधित ते पण व्हिडिओ मी काही अपलोड करू शकतो. तर फायनान्स रिलेटेड, जसं काही जणांना फायनान्स माहीत नसतं, बहुतेक गोष्टी असतात आपल्याला माहीत असलं पाहिजे. आपली भारताची GDP, यानंतर GST या गोष्टी माहीत असल्या पाहिजे. फायनान्शियल टर्म ज्या असतात ना त्या पण आपल्याला माहीत असल्या पाहिजे. त्या विषयाचे व्हिडिओ ह्या चॅनलवरती पोस्ट करू शकतो. म्हणजे ते पण व्हिडिओ डेली नसणार. तसं बघायला गेलं तर यूट्यूबवरती काम आपण डेली केलं पाहिजे, आपली व्हिडिओ डेली अपलोड झाले पाहिजे. त्याचा फायदा आपल्याला पण होत असतो, सबस्क्रायबरची संख्या वाढत असते आणि जे व्ह्युअर्स असतात आपले वाट बघतात व्हिडिओचे. हप्त्यातून 2 व्हिडिओ मी पोस्ट करण्याचा प्रयत्न करेल, म्हणजे हप्त्यातून आपले 2 व्हिडिओ चॅनलवरती पोस्ट होत जातील. पण त्यांचा कंटेंट हा सुपर असणार, कंटेंट चांगला असणार तो, जेणेकरून समोरच्या व्यक्तीला चांगली माहिती मिळेल, बाहेर काय चाललेलं आहे त्याची माहिती मिळू शकते, सगळ्या गोष्टींचं नॉलेज त्यामधून मिळू शकतं त्यांना. तसे व्हिडिओ माझा पोस्ट करण्याचा प्लॅन आहे या 2024 वर्षामध्ये आणि त्याची मी सुरुवात करतोय आता.
आता हा व्हिडिओ पोस्ट करण्याचं कारण काय की तुम्हाला समजेल की आपल्या चॅनलचं नाव पण इथे चेंज झालेलं आहे. आता त्या चॅनलचं नाव कोणतं असणार ते पण मी तुम्हाला सांगून टाकतो. तर दीपक आहेर व्लॉग हे नाव आता नसणार चॅनलचं, आपलं नवीन नाव जे असणार ते marathi katta. म्हणजे आपला हा जो चॅनल असणार आता नवीन marathi katta या नावाने ओळखला जाणार. आता बहुतेक जण म्हणतील की हा चॅनल तर सर्चमध्ये येणार नाही. हे बघा, जेव्हा तुमचे व्हिडिओ पोस्ट होत असतात, सर्च की असतात काही, त्या जर तुम्ही टाकल्या तर थोड्या दिवसांमध्ये जो चॅनल जो असतो ना तो सर्चमध्ये येत असतो. थोडे दिवस जातील की चॅनल सर्चमध्ये येणार नाही, पण थोडा कालावधी गेला, आपले व्हिडिओ पोस्ट झाले की आपोआप ते नाव जे असतं सर्चमध्ये येत असतं. आता थोड्या दिवसानंतर येईल, थोड्या दिवसानंतर येईल नाव ते सर्चमध्ये, तुम्हाला समजेलच. ठीक आहे, थोडा दिवस जाईल, आपले व्हिडिओ जेव्हा पोस्ट होत जातील वेगवेगळ्या विषयांचे तर तो चॅनल पण आपला सर्चमध्ये येणार. तर आपल्या दीपक आहेर ब्लॉग या चॅनलचं नाव जे असणार आता नवीन ते असणार marathi katta. त्याचा नवीन लोगो पण तुम्हाला बघायला मिळेल उद्या किंवा परवा, तो लोगो पण तुम्हाला बघायला मिळेल आणि चॅनलचं नाव पण तुम्हाला चेंज झालेलं बघायला मिळेल. ठीक आहे, तर इथून पुढे तुम्ही पण तयार राहायचं आहे. तर इथून पुढे चांगल्या प्रकारचा कंटेंट तुम्हाला चॅनलवरती मिळणार. ब्लॉग पण बनत जाणार, असं नाही की ब्लॉग बनणार नाही, तर त्याची वेगळी प्लेलिस्ट असेल, ब्लॉगची वेगळी प्लेलिस्ट, त्यानंतर आरोग्याविषयीची वेगळी प्लेलिस्ट, त्यानंतर फायनान्स संबंधित ज्या टर्म्स असतात जे व्हिडिओ मी पोस्ट करणार त्यांची प्लेलिस्ट असेल. म्हणजे तुम्हाला बघण्यासाठी पण चांगलं वाटणार. तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन व्हिडिओ चेक करू शकतात त्या विषयासंबंधीचा आणि बघू पण शकतात त्याला. तर आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण काय की मी तुम्हाला सांगणार होतो की आपल्या चॅनलचं नाव पण चेंज होतं आहे आणि इथून पुढे या चॅनलवरती काम पण केलं जाईल. कारण की मी जर चॅनलवरती काम नाही केलं तर माझा चॅनल डेड होऊ शकतो. डेड झाला म्हणजे काय, व्ह्युअर्स पण या ठिकाणी येणार नाही, जे 100-200 व्ह्युअर्स आता येत आहे ते पण येणार नाही आणि चॅनल आपला डेड होऊन जाईल. तर याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. कोणतंही काम जे असतं त्यामध्ये आपण सातत्य ठेवलं पाहिजे. जर आपण त्यामध्ये सातत्य ठेवत नसाल तर यश कुठे येणार तिथे. आता माझा दुसरा चॅनल आहे तो तर नंतर चालू केलेला होता शेअर मार्केटचा, पण तो मोनोटाईज पण झाला, त्याच्यावरती पेमेंट पण चालू झालं. का तर सातत्य ठेवलेलं आहे. पण हा चॅनल माझा पहिले मॉनिटाईज झालेला होता, तो चॅनल तर मी नंतर तयार केलेला होता, तो नंतर मॉनिटाईज झाला, पण त्याच्यामध्ये पेमेंट पण चालू झालं मला. कारण काय की मी सातत्य ठेवलं, इकडे सातत्य नाही आहे. कारण की दोन चॅनलवरती एकाच वेळेला काम करणं शक्य नसतं, त्याला वेळ पण लागतो. तुम्ही पण क्रिएटर असाल एक, तुमच्याकडे पण एखादा यूट्यूब चॅनल असेल तर तुम्हाला या गोष्टी माहीत असतील की एखादा व्हिडिओ रेकॉर्ड करणं आणि त्याचं एडिटिंग करून अपलोड करणं खूप अवघड असतं, त्यामध्ये खूप वेळ जात असतो. त्यामुळे मला शक्य झालं नाही. पण 2024मध्ये तुम्हाला इथून पुढे तिथून एक किंवा दोन व्हिडिओ तर नक्की बघायला मिळतील आणि त्यांचा कंटेंट पण खूप चांगला असणार आहे, म्हणजे तुम्हाला बघायला पण मजा येणार आणि चांगलं नॉलेज पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार. तर तुम्ही बनून राहायचं आहे मराठी कट्टावरती, कारण की आपल्या चॅनलचं नाव जे असणार उद्यापासून ते असणार marathi katta, तर त्याच्यावरती बनून राहायचं आहे. आणि जर कोणी हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल तर त्यांनी पण नक्की सबस्क्राईब करून घेतला पाहिजे आणि बेल आयकॉनला नक्की हिट करायचं आहे, म्हणजे जेव्हा पण माझा व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला ताबडतोब त्याचं नोटिफिकेशन येईल. त्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला पण नक्की हिट करायचं आहे. चला तर मग पुन्हा भेटू आपण मराठी कट्टावरती एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद.